नमस्कार मैत्रिणींनो, साहित्य बघूनच आज तुम्हाला कळालेलं असेलच की आजचा प्लॅन काय आहे. तर पहा, आपण आज करणार आहोत आपल्या सर्वांची खूप खूप आवडती पाणीपुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तुम्हाला साहित्य सांगते. आपण सर्वात महत्त्वाचा इथं आपण पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून आपल्याला ती घ्यायची आहेत. आपल्याला त्याच्या दांड्या घ्यायच्या नाही आहेत, पानं पानं घ्यायची आहेत. त्यानंतर सेकंड इन्ग्रेडियंट असणारे कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता मी इथे कोथिंबीरीच्या छान अशा कांड्या पण घेतलेल्या आहेत, कांड्याही घ्यायच्यात. आपल्याला दोन ते तीन बटाटे उकडून लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा, एक अखंड छोटा लिंबू लागेल. त्यानंतर ही आहे जिरे पूड लागेल, त्यानंतर काळी मिरीची पावडर आणि आमचूर पावडर लागेल हे, आणि आपल्याला शेव आणि पाणीपुरी लागेल. एवढं इन्ग्रेडियंट यासाठी पुरेसं आहे. या ठराविक तीन ते चार गोष्टींमध्ये मस्त अशी पाणीपुरी आपण तयार करूयात. तर आपल्याला सुरुवातीला पुदिना जर दोन वाटी असेल तर आपल्याला कोथिंबीर एक वाटी घ्यायची आहे. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडतं. मी यामध्ये कुठलाही चाट मसाला, panipuri masala याचा कसलाही वापर केलेला नाहीये. मी इथे फक्त जिरे पावडर, आमचूर पावडर आणि काळी मिरी थोडीशी पावडर आपण घेतलेली आहे. आणि रगडाही आज आपण इथे थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं पाहणार आहोत. इथे कुठेही वटाण्याचा किंवा हरभऱ्याचा वापर आपण केलेला नाहीये. तुम्ही अशा पद्धतीनं जर रगडा केला तर तो तुम्हाला सुंदर लागेल. तर आता कृती पाहूयात. आपल्याला इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व पुदिना आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी काढून घेते पूर्णपणे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीरही काढून घ्यायची आहे. बघा, मी पहिल्यांदा पाणी घालून वाटणार नाहीये, आपल्याला तसंच वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता यामध्ये जी कोथिंबीर आपण घेतलेली आहे ती घालून घेऊया. कोथिंबीर घालून झालेली आहे. मिरच्या आणि आल्याचे तुकडे घेतले होते, तर हे आलं मी इथे थोडंसं आलं घालतेय. बघा, एवढंच आलं घालायचं आहे आपल्याला. मी इथं घालून घेतलं. त्यानंतर या मी हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे मोजून एकच तुकडा लसूण घालायचा आहे. मोजून एवढाच लसूण घालायचा आहे, खूप घालायचा नाहीये. मी एकच जाडशी पाकळी इथे लसणाची घेतलेली आहे, ती मी इथे घालून घेते. आणि अर्थातच बघा, मी इथं खडे मीठ घालून घेते थोडंसं. खडे मिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाहीये, अंदाज चुकू शकतो, तर इथे मी घालून घेतलेलं आहे.
आता हे आपण झाकण लावून फिरवून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता मी हे छानसं मिक्सरला असं या कन्सिस्टन्सीला असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला जिऱ्याची भाजलेल्या जिऱ्याची ही पूड आहे ती घालायची आहे. मी आताच घालून घेते, बघा वाटणामध्येच आपल्याला ती घालायची आहे. त्यानंतर आमचूर पावडर घालायची आहे थोडीशी, हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, हा आपल्याला घालायचा आहे. मी आमचूर पावडर घालून घेते. आणि शेवटी तुम्हाला काळी मिरीची पूड घालून घ्यायची आहे. इथं काळी मिरीची आपल्याला इथे थोडीशी पूड घालायची आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं असं फिरवून एकत्र करायचं आहे आणि थोडंसं फिरवून घ्यायचं हलक्या हाताने आणि दोन मिनटं त्याला राहू द्यायचं आहे. मी इथे स्वच्छ एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला इथे ही पेस्ट मिक्स करायची आहे. बघा ही छान अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि थोडा वेळ त्याला रेस्ट करून द्यायचं आहे. थोडी आणखी मी टाकून घे. मी इथे पूर्ण लिंबू व्यवस्थित पिळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग किती सुंदर आलेला आहे. ठीक आहे. इथे एक गोष्ट छोटीशी टिप मला सांगायची होती की काही जणांना याच्यामध्ये खारी बुंदी टाकून खायला फार आवडते. तर तुम्ही खारी बुंदी खात असाल तर ती तुम्ही आधी टाकू नका. जेव्हा तुम्ही खायला घेणार आहे तेव्हा तुम्ही ती इन्स्टंटली तुमच्या त्या पाणीपुरीच्या पाण्यामध्ये टाका. त्यानं काय होईल ना की ती तुम्हाला खायलाही छान क्रंची लागेल आणि पाणी जे आहे हे तेलकट होणार नाही. हे पाणी जर तुम्ही असं ठेवलं तर ते दोन ते तीन दिवस व्यवस्थित छान राहतं आणि टेस्टलाही चांगलं लागतं. तर आपण आता पुढच्या रगड्याच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. हे पाणी आपण थोडा वेळ आता मुरत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता लगेच आपण खायला घ्यायचं नाहीये. थोडा वेळ मी हे आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण साध्या पद्धतीचा असा रगडा कसा करायचा ते पाहूयात. या बाउलमध्ये मी बटाटे घेतेय आता आणि आपल्याला ते स्मॅश करून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. माझ्याकडे छानसं एक स्मॅशर आहे, मी त्याने हे बटाटे असे थोडेसे स्मॅश करून घेते. आपल्याला मी शक्यतो पाणी घालत नाही बटाटा उकडताना, त्यामुळं ते थोडेसे असे आपण स्मॅश करून आता घेणार आहोत. ठीक आहे, माझा इथे बटाटा छानसा स्मॅश करून झालेला आहे. आता आपण रगड्याच्या प्रोसेसला सुरुवात करूया. ठीक आहे, पहा, स्मॅश केलेला बटाटा आपला रेडी आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता कढईमध्ये मी थोडंसं इथे तेल गरम करून घेणार आहे. अगदी थोडंसं टाकायचं आहे, खूप टाकायचं नाही आपल्याला. ठीक आहे, इतपतच टाकायचं आहे, खूप जास्त तेल नाही घालायचं. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. रगडा करते मी, थोडीशीच घालायची. बघा तिला रंग सुटलेला आहे छानसा. आणि आपल्याला आता यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. हे पहा, मी घालून घेते चारी बाजूने. अशा पद्धतीनं बटाटा आपल्याला त्यामध्ये आता छानसा घालून घ्यायचा. या बटाट्यामध्ये मी एकच थेंब पाणी घातलंय आणि हा आपल्याला आता असा छानसा परतून घ्यायचा आहे. ठीक आहे, मी बाकी काहीही इथे घातलेलं नाहीये. आपण हा असा छानसा असा परतून घ्यायचा आहे आणि याला वरून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. बघा असा छान प्रेस होतो तो, असा असाच आपल्याला रगडा करायचा आहे छानसा. अगदी तो पाणीपुरीसोबत खाता आला पाहिजे. थोडासा हा असा परतून झाला की हा थोडंसं वरून आपल्याला नावाला किंचित असं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे पहा, मी यामध्ये थोडंसं नावाला पाणी घालते. आपल्याला रगडा असा लपलपीत करायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घेते मी. मीठ हे चवीप्रमाणे घालायचं आहे, पाणीपुरीमध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर थोडंसं मी मीठ घालून घेतलं. आणि एक थोडीशी ही राहिलेली कोथिंबीर होती मगाशी, ती मी घालून आता मी हे छानसं असं परतून घेणार आहे. बघा असा मस्त रगडा होतो. तुम्ही इथे पाहू शकता आपली panipuri बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला पाण्याची इथे कन्सिस्टन्सी दाखवते, कसं मस्त आणि सुंदर रंग पाण्याला इथे आलेला आहे. तर panipuri तयार आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं रगडा आणि panipuri तुम्ही नक्की ट्राय करा. अत्यंत साधी आणि सोपी पद्धत आहे आणि झटकन होते. तर आपण आता सर्व करूयात. आता तयार आहे, आपण घेऊयात. हे पहा, आपली panipuri खायला रेडी आहे, मस्त दिसतीये ना. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असल्यास Sukhda Makes Life Simple ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. धन्यवाद.